नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, आज मुंबईमध्ये कांद्याची आवक कशी व हायेस्ट भाव किती मिळाला? बाजार समिती मुंबई या ठिकाणी आवक नऊ हजार आठशे चाळीस क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर आठशे सरसंद्राई अकराशे पन्नास, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.